सर्वात प्रथम मी आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी, भाजपचे अध्यक्ष नड्डाजी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी, त्याचप्रमाणे मुंबई प्रदेशचे अध्यक्ष आशिषजी, या सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. खरं म्हणजे ही माझ्यावर मोठी जबाबदारी जबाबदारी आहे याची मला कल्पना आहे. राजकीय क्षेत्राचा तसा फारसा अनुभव नसताना देखील ही एक नवीन जबाबदारी माझ्यावरती. पण ज्या वेळेला मी वकिली व्यवसायाला सुरुवात केली त्यावेळी देखील या मुंबापुरीतच अनेक महत्त्वाचे खटले की जे देशहितासाठी या देशातील सामान्य नागरिकांना एक विश्वास देण्याचं काम मी वकिली माध्यमातून आजपर्यंत करत आलेलो आहे. राजकारण हा माझा प्रांत जरी नसला तरी दोन हजार चौदा पासून मी या देशातील जी काही स्थित्यंतर झालं त्या स्थित्यंतराचा बारकाईने अभ्यास केला आणि माझी खात्री होत चालली की भारताची छबी आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवरती जर चांगली नेण्याचं काम जर केलं असेल तर भाजपाचे पंतप्रधान मोदीजी यांनी केलेलं आहे. भारताची एक वेगळी छबी संपूर्ण जगात आज आपण निर्माण करू शकलो. याचं श्रेय निश्चित मोदीजी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना आहे, यात शंका नाही. परंतु कायदा देखील भारतामधला हा महत्त्वाचा आहे. सामान्य माणसाच्या दीनदुबळ्यांकरता एक आधार असावा. या दृष्टिकोनातून देशाची सुरक्षितता आणि सार्वभौमत्व हे कसं अबाधित राहील हे लक्षात ठेवूनच मला भाजपमध्ये प्रवेश करावासा वाटला आणि म्हणून आज मी मुंबई मध्य उत्तर याचं प्रतिनिधित्व करण्यास सज्ज झालो. आपल्या माध्यमातून मी एवढीच सगळ्यांना खात्री देईल की या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व यापूर्वी देखील स्वर्गीय मनोहरजी जोशी यांनी उत्कृष्ट प्रकारे केलेलं आहे, रामदासजी आठवले यांनी केलेलं आहे, तरुण पूनमताई यांनी देखील केलेलं आहे आणि त्यांनी या मतदारसंघाचे अनेक प्रश्न संसदेमध्ये उपस्थित केले होते आणि त्या दृष्टिकोनातून देखील ही एक चांगली परंपरा लोकशाही सुदृढ होण्याकरता त्याचं मी पालन करेल एवढीच ग्वाही देतो. त्यामुळे राजकारणात कशा रीतीने पावलं उचलायची, कशा रीतीने शतन चाल खेळायची या उद्योगात मी अजिबात पडणार नाही. मला ही कल्पना आहे की वर्षाताई या अनुभवी राजकारणी आहेत. माझ्याकडे वागताना बोलताना नेहमीच मी कोर्टात देखील प्रतिस्पर्ध्यांना कधीच कमी लेखलं नाही, परंतु प्रतिस्पर्ध्यांना निश्चितपणे जोखण्याचा मात्र प्रयत्न केलेला आहे आणि हे करत असताना माझ्याकडून कुठली चूक होणार नाही. आज संकष्टी आहे, आज गणपतीचा दिवस आणि म्हणून या गणपतीच्या दिवसात गणपती बाप्पा माझी बुद्धी या दृष्टिकोनातून चांगली आणि अबाधित ठेवो अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचा आभार मानतो. तुम्ही प्रसार माध्यमांनी यापूर्वी देखील मला अतिशय चांगल्या रीतीने सहकार्य केलेलं आहे. एक सकारात्मक गोष्ट राजकारणातून देखील करता येते. राजकारणातून समाजहित आणि देशहित देखील जोपासता येतं, हे येणाऱ्या भविष्यकाळात मी जनतेला दाखवून देईल एवढा आत्मविश्वास आज व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
जी, दहशतवाद्यांना फासावरती चढवणारा योद्धा असा उल्लेख भाजपाने तुमचा केला, हाच प्रचाराचा प्रमुख मुद्दा आणि तुमचा प्रमुख चेहरा असणार आहे का या लोकसभा निवडणुकीत?
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर.
असं आहे की मी आजच याची ही बातमी मला मिळाली आहे. माझ्यापेक्षा या क्षेत्रातले अनुभवी आशिषजी शेलार आहेत, देवेंद्रजी आहेत. प्रचाराचा काय मुद्दा असावा, प्रचार कोणत्या मुद्द्यावरती न्यावा हे अनुभवी ते व्यक्ती त्या व्यक्ती आहेत, त्यांनी ते ठरवायचं आहे. मी मात्र पक्षाधिकाऱ्यांनी जी कामगिरी सोपवतील आणि माझ्या सत्सत विवेक बुद्धीला अनुसरून मी ती ती कामं संसदेत उपस्थित करेल आणि त्या गोष्टी तडीला नेण्याचा प्रयत्न करेल.
म्हणजे एक महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणार आहात तिकडे गेले दोन टर्म पूनम प्रमोद महाजन ह्या खासदार होत्या, कुठेतरी त्यांनाही इच्छुक इच्छुक होत्या त्या की उमेदवारी मिळावी, त्यांना मिळाली नाही. तुम्ही त्यांची भेट घेणार आहात का? त्या नाराज असल्याचं होतं तिकीट न मिळाल्यामुळे, तुम्ही त्यांची भेट घेऊन समजूत काढणार आहात का, नाराजी दूर करणार आहात?
पूनमताई या काही मला नवीन नाहीत. कैलासवासी स्वर्गीय प्रमोदजी महाजन यांचा खटला चालवत असताना पूनमजी ह्या नेहमी मला भेटत असत. एक चोखंदळ अभ्यासू असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. साहजिक आहे, ज्यांनी या मतदारसंघाचं दहा वर्ष प्रतिनिधित्व केलं त्यांनी ते पुन्हा मिळण्याची अपेक्षा करावी यात गैर काही नाही आहे. त्यामुळे मी निश्चित या मतदारसंघाचे काय ज्वलंत प्रश्न आहेत ते प्रश्न कसे रीतीने सोडवता येईल याकरता त्यांच्याबरोबरही मी चर्चा करेल. आणि माझा मूलतः स्वभाव हा हनुमान जयंतीचा माझा जन्म असल्याने मी कधीही कुणाला कमी लेखत नाही. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित की सत्याकरता आणि न्यायाकरता झगडणं हे माझ्या रक्तात आहे. त्यामुळे आजपर्यंत संपूर्ण चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या वकिली व्यवसायामध्ये मी कोणत्याही आरोपीचं प्रतिनिधित्व केलं नाही. परंतु जे खोट्या गुन्ह्याकरता आरोपी पकडले असतील त्यांना देखील सोडावं अशी धाडसी भूमिका देखील मी न्यायालयात घेतलेली आहे.
उज्ज्वलजी, एक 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 शेवटचा महत्त्वाचा प्रश्न.
सर, हिंदी में हिंदी सर, हिंदी में जानना चाहेंगे.
उज्ज्वलजी, एक एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
उज्जवल सर,
तुम्ही भाजपचे उमेदवार आहेत, ज्येष्ठ वकील आहेत, कायदे तज्ज्ञ आहात. एक विरोधक जो मुख्य आरोप करत आहेत महाविकास आघाडीकडनं म्हणा की इंडिया आघाडीकडनं की देश का संविधान बदलेंगे, देश का देशाचं संविधान बदलणार. तुम्ही स्वतः कायदे तज्ज्ञ आहेत, तुम्हाला तुम्ही काय उत्तर देता?
असं हे राजकारणामध्ये आरोप केल्यानंतर त्याला कशा रीतीने उत्तर द्यायचं हे राजकारणातील जे आमचे धुरंधर नेते आहेत त्यांच्याशी मी चर्चा करेल आणि त्यातून कायदेशीर सामाजिक अशांतता होणार नाही अशा प्रकारे तो स्टँड मी घेईल याची ग्वाही देतो. आणि गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही मला देखील बघता आहात, मी देखील तुम्हाला बघतो. राजकारणात स्पष्ट वक्तेपणा चालत नाही याची मला कल्पना आहे, परंतु माझा हा निर्भीड आणि निस्पृह स्वभाव मी कायम जोपासणार आहे हे देखील तुम्हाला थोड्याच अवधीत कळून येईल.
सब bjp ने आपको उम्मीदवार बनाया है, क्या सर क्या कहेंगे मुंबई नॉर्थ सेंट्रल सीट को लेकर?
ए, मराठी नाही आता हिंदी ए बघा,
हिंदी में Mumbai north central से आपको उम्मीदवार बनाया है.
सर, एकच एकच काँग्रेसकडून एक निवेदन फिरतंय की त्यांच्या
सर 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 सर
निकम जी,
काळामध्ये
सर भाजपा ने
जस्ट एक बार हिंदी में बता
खटल्यांना
बीजेपी ने
दीजिए,
उशीर करायचा वगैरे असा काँग्रेसकडून
आपको उम्मीदवार बनाया है मुंबई
आपको मुंबई नॉर्थ
आरोप केला जातोय.
नॉर्थ सेंट्रल सीट से, क्या कहेंगे,
कॉन्स्टिट्यूएंसी से आपको मुंबई नॉर्थ कॉन्स्टिट्यूएंसी से आपको जो टिकट मिला है, एक बार हिंदी में सारी चीजें बता दीजिए, किस तरीके से आप देखते हैं?
कितने खुश हैं आप?
देखिए, कई सालों तक आपने मुझे हमेशा मुलजिमों के खिलाफ लड़ते हुआ कोर्ट में देखा है, लेकिन एक ऐसी जिम्मेदारी आज भाजपा ने मुझ मेरे पे कंधे पे डाली है जिसके लिए मैं हमारे देश के प्रधानमंत्री मोदी जी, भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा जी, महाराष्ट्र के भाजपा के अध्यक्ष जी बावनकुळे जी, हमारे महाराष्ट्र के फॉर्मर सी एम और present deputy chief minister Devendra ji, Mumbai Bhajpa के अध्यक्ष आशीष जी, इनका बहुत शुक्रगुजार. मुझे ये पता है कि राजनीति ये मेरे लिए नई है, लेकिन आपके माध्यम से सभी को बताना चाहता हूं कि मेरी कोशिश हमेशा ये रहेगी कि हमारा देश का संविधान, देश का कानून और देश की सुरक्षितता, ये मेरे प्रायोरिटीज रहेंगे. और ये प्रायोरिटीज के लिए मैं ये जरूर करूंगा कि जो हमारे संसद में इसके लिए क्या सवाल उठाए सकते हैं, क्योंकि मैंने इस बंबई में कई ऐसे संगीन मामले चलाए जिससे राष्ट्रहित का एक तार जुड़ाई थी. मैंने ऐसे कई बातें देखी भी है और अनुभव भी किया है कि उससे मैं कहता हूं कि कानून ये श्रेष्ठ होना चाहिए, बलवान होना चाहिए, लेकिन आम आदमी पर कोई अंजाम नहीं आए, इंजाम नहीं आए. इसके लिए कानून, क्योंकि हमारा भारत का कानून का एक बहुत बड़ा अहम प्रिंसिपल है, सौ गुनहगार छूट गए तो चल सकता है, लेकिन एक निर्दोष को सजा नहीं होनी चाहिए. आज तक मैं हमेशा मुलजिमों के खिलाफ लड़ता रहा, चाहे वो डेकॉइट हो, चाहे वो गैंग रेप हो, चाहे लड़की पे रेप हो, चाहे राष्ट्र की सुरक्षा टेरर एक्ट हो, सोशल ऑर्गेनाइज क्राइम हो. और हमेशा मैंने ये जानने की कोशिश की है कि देश की छवि आज जो हमारे प्रधानमंत्री मोदी जी ने एक उचित तरह से बढ़ाई है, जिसके आधार पर आज पूरे विश्व में इंडिया का नाम सभी बहुत रिस्पेक्ट आदर से लिया जाता है और इसको पूरा क्रेडिट मैं हमारे प्रधानमंत्री जी मोदी जी और उनके पूरे सहकारी को देता हूं। लेकिन जिस जहां से मैं अभी मुझे चुनाव लड़ने के लिए कहा गया है, ये मुंबई की एक बड़ी अहम कॉन्स्टिट्यूंसी है, मैं मानता हूं। इस कॉन्स्टिट्यूंसी को पहले भी मनोहर जी, कैलाशवासी मनोहर जी जोशी ने रिप्रेजेंट किया है, रामदास जी आठवले ने किया है और तरुण युवा पूनम जी ने भी किया है। इन शख्सों ने सिर्फ भाजपा और shivsena का नहीं, लेकिन हमेशा देश के हित के बारे में पार्लियामेंट में सवाल खड़े किए हैं और आम आदमी को किस तरह से शांति मिल सकती इसके बारे में भी उन्होंने सोचा है। मैं आपके माध्यम से यही सबको आश्वासित करता हूं कि मेरी यही कोशिश रहेगी और इस कोशिश के माध्यम से मैं हमारे देश में जो भी नए कानून आएंगे, जिस कानून से देश की सुरक्षितता और आम आदमी का चलन कैसे सुधारा जा सकता है। हमारा देश का ये वैशिष्ट्य है कि हमारे देश में अलग अलग जात धर्मों के लोग एक होमोजीनियसली रहते हैं और इसी इंडिया में डेमोक्रेसी आज पूरे विश्व में हमारे देश की डेमोक्रेसी एक अच्छी तरह से, जिसकी सराहना पूरे पाश्चिमात्य देशों ने की है। बस इतना ही आज कहूंगा। आगे चल के आपको भी विनती रहेंगी मेरी कि आप भी मेरे अच्छे कामों के लिए, जिसे मुझे मेरा हौसला बुलंद रहेगा, ये कीजिए। कोई ऐसे पॉलिटिक्स में नया होने के कारण कोई ऐसे आड़े टेढ़े सवाल मत पूछो, क्योंकि हमेशा गुनहगारों के खिलाफ लड़ता हूं। वैसी मेरी जवाब जबान बहुत कड़वी है, आपको पता चल ही जाएगा।
तो पूनम महाजन से आप मिलेंगे क्योंकि वो नारा, नाराज हो सकती है क्योंकि उनको सीट नहीं मिला है.
पूनम जी और मैं, हमारे संबंध बहुत पारंपरिक है। प्रमोद जी महाजन जी, प्रमोद जी की हत्या होने के बाद दस पंद्रह साल हो गए। पूनम जी, पंकजा मुंडे मेरे मुझे हमेशा मिलते थे। कोर्ट में बयान देते समय बहुत अच्छा वक्त उनके साथ मैंने गुजारा। पूनम जी का होमवर्क भी बहुत पक्का रहा है। मैं जरूर पूनम जी से मिलूंगा।
और पूनम जी ने दस साल इस कॉन्स्टिट्यूंसी को रिप्रेजेंट किया है. इसका मतलब साफ है कि पूनम जी को इस कॉन्स्टिट्यूंसी के बारे में पूरी जानकारी है. मैं उनसे सलाह मशवरा करूंगा और उनकी राय भी मैं जरूर लूंगा.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.